ती घटना जी झाली परभणीची, मुळात मला असं वाटतं की ती पूर्वनियोजित अशी घटना होती. ज्या तऱ्हेने आधीपासूनची लढाई चालू होती, संविधानाचं वाटप चालू होतं आणि इथे RSSच्या काही मंडळी आहेत ज्यांना जाणीवपूर्वक या ठिकाणी दंगलीचं वातावरण सदृश करायचं होतं आणि म्हणून त्यांनी या गोष्टीचा पुरेपूर फायदा घेतला. आणि त्या दिवशी ज्या वेळेला सुरुवातीला ज्या वेळेला स्टेशनच्या समोर बाबासाहेबांच्या स्मारकासमोरची जी संविधानाची प्रतिमा आहे तिथे विटंबना झाली, त्याच वेळी आम्ही सांगितलं होतं की त्या व्यक्तीवरती कठोर कारवाई व्हायला पाहिजे, त्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे, म्हणजे पुढच्या घटना घडल्याच नसत्या. शांततेचं आव्हान सुद्धा समाजाला केलं, समाजाने पण पूर्णपणे शांतता. आणि ज्या वेळेला बाबासाहेबांची गोष्ट असते त्यावेळेला आपण सगळेजण जाणता की आपण सगळेजण ज्या वेळेला आपल्या अस्मितेवर घाला घातला जातो किंवा आपल्या अस्तित्वावर किंवा आपल्या प्राणावर किंवा आपल्या सगळ्या आराध्य देवतांबद्दल बोललं जातं, त्यावेळी आपण त्या ठिकाणी रस्त्यावर उतरतो. त्याप्रमाणे लोक रस्त्यावर उतरले. लोकांची एकच मागणी होती की आम्हाला न्याय द्या, बाकी काहीच मागणी नव्हती की न्याय द्या आणि त्याला सजा द्या, तेवढीच मागणी होती. पण दुर्दैवाने राज्य सरकार त्यावेळेला सरकार बनवण्यामध्ये, मंत्रिमंडळ बनवण्यामध्ये, दिल्लीच्या खेपामध्ये इतकं व्यस्त होतं की त्यांना वेळच मिळाला नाही की लोकांचे प्रश्न समजून घेतले पाहिजेत, लोकांना शांततेचं आवाहन करताना कडक कारवाई पण केली पाहिजे. आणि ते न केल्यामुळे पुढे ती घटना घडली, ज्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोमनाथ सूर्यवंशींचा दुर्दैवाने मृत्यू झाला आणि त्या मृत्यूमध्ये सुद्धा पोलीस कस्टडीमध्ये तो मृत्यू झाला, जेव्हा की त्याची पूर्णपणे हा बरोबर त्याचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे तो त्याला पूर्णपणे त्यांच्या कुटुंबातून आपल्या सगळ्यांचं म्हणणं आहे की त्याचा खून केलेला आहे आणि त्याच्यामध्ये पोलिसांचा पण हात आहे आणि डॉक्टरांनी पण तेवढी नैतिक जबाबदारी स्वीकारली पाहिजे. कारण ज्या वेळेला डॉक्टरांनी पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट दिला त्याच्यामध्ये डॉक्टरांनी सांगितलंय की प्रथमदर्शनी जे आहे ते पूर्ण शरीरावर जखमा आहेत आणि shock due to multiple injury असं करून त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलेला आहे, जो सगळ्यांकडे, माझ्याकडे पण आहे. आणि असं असताना सुद्धा काल जे स्टेटमेंट मुख्यमंत्र्यांचं ऐकलं परवा की त्यांनी सांगितलं की कसलेच मार लागला नव्हता, त्याला काहीच झालं नाही, त्याला इंजुरी नाही, त्याला श्वसनाचा त्रास होता. आणि त्यांच्या घरच्यांपेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे काय? ज्यावेळी त्यांचे घरचे सांगतात की त्याला श्वसनाचा त्रास होता, त्यांचे घरचे सांगतात की त्याला त्या ठिकाणी मारण्यात आलं. आता त्यांनी एक न्यायालयीन चौकशी लावली. आज मला आनंद आहे की समाजामधला सगळेजण एकमुखाने एक गोष्ट बोलतात आणि आपल्या सगळ्यांची ती भूमिका असली पाहिजे की त्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि दुर्दैवाने त्या दिवशी मी वाकोडे साहेबांशी बोलले, आमचं बोलणं झालं, आम्ही जेव्हा संसदेच्या बाहेर आंदोलन केलं वाकोडे साहेबांशी बोलणं झालं आणि दुसऱ्या दिवशी त्यांचा हार्ट अटॅकनी मृत्यू झाला. समाजमध्ये काम करत असताना मग RPI असेल, त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे पॅन्थर असेल की विविध संघटनेच्या माध्यमातून ते काम करायचे. मला पण ज्यावेळी मी परभणीला ज्या ज्या वेळेला यायचे त्या त्या वेळेला वाकोडे साहेबांची आमची जी आहे ती बोलणं व्हायचं. आणि आपल्या सगळ्यांना आता मला त्यांना सुद्धा मी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करते. आणि हे सगळं करत असताना ही लढाई अशीच चालू राहणार. आज राहुल गांधीजी आमचे नेते सगळे या ठिकाणी आले, दोन्ही कुटुंबाला भेट दिली, दोन्ही कुटुंबाचं सांत्वन तर केलंच, पण त्यांना विश्वास दिला की तुमच्या लढाईमध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत. येणाऱ्या काळामध्ये लढाई लढण्याचं काम आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करू. वेळ प्रसंगी आली तर महामहिम राज्यपाल आणि महामहिम राष्ट्रपती, आमची अपेक्षा आहे महामहिम राष्ट्रपती आदिवासी महिला आहेत. देशाच्या संविधानाने, बाबासाहेबांच्या संविधानाने त्यांना तिथपर्यंत पोहोचवलेले आहे. कुठल्या RSSच्या यंत्रणेने किंवा संघटनेने बनवलेलं नाही किंवा मनुस्मृतीने बनवलेलं नाही. मनुस्मृती असती तर कधीच वर्षा गायकवाड पण आली नसती आणि द्रौपदी मुर्मू पण आली नसती, लक्षात ठेवायला पाहिजे. त्यामुळे त्यांना देशाच्या संविधानाने त्या खुर्चीवर बसवलेलं आहे. एका युवकाचा, होतकरू युवकाचा, ज्याचा शिक्षण LLB करण्याचं काम चालू होतं, तो शिकत होता, त्याच्या परीक्षा होती म्हणून मला सोडा, ही भूमिका त्याने मांडली. पण दुर्दैवाने या सगळ्याकडे कानाडोळा करून जे आहे त्याच्याकडे पोलिसांनी मारण्याचं काम केलं. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची चौकशी संदर्भामध्ये तर आम्ही बोलतच आहोत, पण त्याला न्याय मिळेपर्यंत लढण्याचं काम आपल्याला सगळ्यांना एकत्रपणे करायचंय. दुर्दैवाने आता असं झालंय की अमित शाह बोलतात आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, बोलण्याची फॅशन झालेली आहे. आम्ही त्यांना बोललो आंबेडकर हा आमचा प्राण आहे, आंबेडकर आमची फॅशन आहे. तुम्हाला काय कळणार आंबेडकर? तुम्हाला काय बाबासाहेब कळणार? विजय असो, बाबासाहेब तुम्हाला काय कळणार? तुम्ही बाबासाहेबांना कधी समजूच शकत नाही, कारण तुमची विचारसरणी ती आहे.
कोण म्हणणार बाबासाहेबाचं?
हा
बाबासाहेब म्हणू नका, देव करा, तू कर देव, आम्हाला बाबासाहेब करायचे.
नाही, आम्हाला माणसात कोणी आणलं? आम्हाला माणसात कोणी आणलं? आम्हाला शिक्षण कोणी दिलं? आम्हाला नोकरी कोणी शिकवली? आणि आम्हाला सरकारमध्ये कोणी बसवलं? आणि आम्हाला लाल दिवा पण कोणी दिला? तर आम्हाला कोणी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला शिकवायची गरज नाही. दुर्दैवाने आज होम मिनिस्टर आहेत, संविधानाची शपथ घेऊन ते होम मिनिस्टर झालेले आहेत केंद्रीय. आम्ही सांगितलं त्यांचा राजीनामा दिला पाहिजे आणि त्यांनी या देशातल्या जनतेची माफी मागितली पाहिजे. ज्या टोनमध्ये, ज्या उद्देशाने आणि ज्या एकेरी पद्धतीने तुम्ही बाबासाहेबांचा उल्लेख केला तो आम्ही खपून घेणार नाही. ही लढाई जमिनीवर लढावी लागेल. हे दलित विरोधी सरकार आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्या ठिकाणी असलेल्या जनतेच्या विरोधी सरकार आहे. मनुवादी आणि RSS आणि त्यांना बहुमत मिळाल्यामुळे बहुमताच्या जोरावर आम्ही काही करू ही जर भूमिका असेल तर जनता सरकार बनवत असते, बनवतं तसं खाली पण खेचण्याचं संविधान बाबासाहेबांचं संविधान दिलेलं आहे. त्यामुळे राजे जरी आले तरी राज्य बदलण्याची ताकद जनतेच्या हातात बाबासाहेबांनी दिलेली आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या ताकदीला मी या ठिकाणी सलाम करते. ही लढाई लढण्याचं काम आपण करत आहात आणि या लढाईमध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेले आहे. आपल्या सगळ्यांना माझं एकच आव्हान आहे, बाबासाहेबांचं नाव आपल्या मागे आहे. आपलं नाव आहे ना देशात नाही जगात मोठं आहे.
आपल्या मागे जे आहे आणि त्या नावाला कुठेही काळीमा लागेल असं आपल्या बोलण्यातून, वर्तनातून झालं नाही पाहिजे, आचरणातून झालं नाही. शिव्या द्यायच्या नाहीत. संविधानाचा जे आहेत ना त्या सगळ्या गोष्टीचा वापर करायचा, संविधानिक हत्यार वापरायचे, संविधानामधल्या असलेल्या कायदा सुव्यवस्थेला वापरायचं आणि ही लढाई लढण्याचं, जिंकण्याचं काम करायचं. हेच या ठिकाणी आवाहन करते. आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मानते. नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. धन्यवाद.